या देशातील हिंदू जागृत होत आहेत. हिंदूंना जागृत करणे काळाची गरज असून राष्ट्रीय बजरंग दल गाव वाड्या रस्त्यांवर जाऊन जनजागृती करत असल्याचे प्रतिपादन आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे संस्थापक अध्यक्ष दिनेशदादा पाटील यांनी केले. अखिल आर्यवंत संघ राष्ट्रीय बजरंग दलातर्फे आयोजित विराट हिंदू एक संमेलन पोद्दार समृद्धीच्या क्लब हाऊसमध्ये शनिवारी झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आंतरराष्ट्रीय बजरंग दलात रसायनी खालापूर, रायगड जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संमेलनाचे औचित्य साधून हनुमान चालिसा मंत्रजप, सुंदरकांड, महाआरती, जय श्रीराम नाम भजन, धार्मिक कार्यक्रमांसह विद्यार्थ्यांसाठी प्रश्नोत्तरांचे विशेष कार्यक्रम घेण्यात आले. यात यशस्वी झालेल्यांना सन्मानपत्र व पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. हा कार्यक्रम देखावा किंवा शोभेसाठी नसून हिंदू बांधवांना एकत्रित आणण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. असे कार्यक्रम गावोगावी आयोजित करून पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याकडे पैसेच असायला हवेत असं नाही. सर्व हिंदू बांधव एकत्रित आल्यास अशा कार्यक्रमाचे आयोजन करून जनजागृती करणे अतिशय सुलभ होईल. त्यावेळी जिल्हामंत्री विशाल जयस्वाल, सचिन भगवान धुळे, कोकण पंतमंत्री बाबूभाई भोईर, आंतरराष्ट्रीय बजरंग दल रायगड जिल्हा अध्यक्ष चेतन जामगरे, ठाणे सह जिल्हामंत्री सूरज बादशहा मस्कर, ठाणे जिल्हा अध्यक्ष क्रिश कामुनी पोद्दार, संपर्क प्रमुख ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष राकेशजी टेंबे, कर्जत तालुका अध्यक्ष केवळ भाई, राणी राजेश जवळेकर, आंतरराष्ट्रीय बजरंग दल दुर्गाशक्ती ठाणे जिल्हा अध्यक्ष, दुर्गाशक्ती पोद्दार समृद्धी प्रिया जयस्वाल अध्यक्ष, उपाध्यक्ष साधना सिंग, खुशी सिंग. यावेळी हे सगळे उपस्थित होते.